एकादशीला काय खावे काय खाऊ नये याची चर्चा आपण मागे पण केली होती. पण मला काल एकाने व्हॉट्सअपवर प्रश्न केला होता, गुरुजी पांडव निर्जल एकादशी येते, कोणते पदार्थ खावा आणि कोणते नाही खावे. मी त्याला पहिले उत्तर दिलं, पांडव निर्जला ह्या शब्दाचा अर्थ काय? निर्जला म्हणजे त्याच्या जेल पण घेऊ नये, पण तरी पण त्या दिवशी तुला असं वाटलं तर जे वृद्ध आहे म्हणजे विशेष करून आजारी लोक आहेत त्यांनी थोडं घेतलं पाहिजे. म्हणून एकादशी चार प्रकार सांगतात. एक म्हणजे निर्जला, ज्याने कोणत्याही प्रकार नाही. दुसरा आहे सजला, सजला म्हणजे दूध किंवा पाणी घेऊ शकतात. तिसरी लेवल सांगतात ते फळ आणि फळांचे ज्युसेस घेऊ शकतात. चौथी लेवल आहे खाऊन खाऊन मारा पण एकादशी करा. हा काय चौथी काय आहे? खाऊन खाऊन मरा पण एकादशी करा. थर्ड क्लास सांगितलेले ती एकादशीमध्ये गिणत नाहीत. आणि आज आपल्याकडे आहे आषाढी एकादशी असू द्या, त्या बायाला वाटतं वर्षभर खायला भेटत का नाही नवऱ्याला, 10-12 प्रकारचे आयटम बनवतात. लोकांना आनंद होतो आषाढी एकादशीचा. का बरं होतोय? एवढे इंजिन खायला भेटतात. एकादशी काय केलं पाहिजे एकाला माहित नाही. म्हणून त्यात कोणते पदार्थ खावं आणि कोणते ना खावं याची पद्मपुराणामध्ये एक मोठी लिस्ट दिलेली आहे. म्हणून आता पहिली मी जी लिस्ट सांगणार आहे कोणते पदार्थ खायचे, तर याचं वर्णन. तर एकादशीच्या दिवशी विशेष करून समस्त प्रकारचे जेवढे फळे आहेत, सुके फळे आणि ताजे फळं तुम्ही ग्रहण करा. त्याच्यामध्ये ड्राय फ्रूट येऊ शकतात आणि फळं तुम्ही ते घेऊ शकतात, ताजे किंवा सुके. आणि बदाम, बदाम म्हणजे शेंगदाणा पण आहे आणि तो पण बदाम तुम्ही खाऊ शकतात. त्याच्यानंतर आलू, जे जमिनीतल्या खालचे दोन फळं खाऊ शकतात, एक म्हणजे रताळी आणि दुसरं बटाटा. कांदा नाही चालत बरं तुम्हाला जमिनी खालचा, हा हा तो. त्याच्यानंतर सीताफळ, त्याच्यानंतर लिंबू सरबत. लिंबू सरबत मध्ये पण स्पेशली गूळ टाकून, साखर नाही चालत. लिंबू सरबत मध्ये सेंधव मीठ टाकायचं, हे आयोडीन नमक चालत नाही एकादशीला, कारण तिथं माश्या असतात आणि त्या माथ्याच्या स्पर्शामुळे ते दूषित असते. म्हणून एकादशीला सेंधव मीठ खायला सांगितलेले. सेंधव मीठ नसेल तर आळणी खायला सांगितलेले इथं. त्याच्यानंतर निंबू, कटहल, कटहल म्हणजे फणस, त्याच्यानंतर माखन म्हणजे लोणी, त्याच्यानंतर नारियल, त्याच्यानंतर शिंगड्याचं पीठ आणि दुधाचे पदार्थ, त्याच्यामध्ये दही, दूध, तूप आदी ग्रहण करू शकतात. विशेष करून एकादशीच्या दिवशी नवीन सेंधा मीठ वापरलं पाहिजे, जे तुमच्या रेग्युलरच्या कुकिंगमध्ये त्याच्यामध्ये टच होतो किंवा इकडे तिकडे चमचा होतो, तो टच इकडे झाला तर तुमची एकादशी तुटू शकते. म्हणून त्या दिवशी दुसरं सेंधव मीठ त्याच्यामध्ये वापरू शकतात. आणि पॅकेटमधलं विशेष करून शेंगदाणे, वेफर्स, त्याच्यानंतर बाहेरचे उपवासाचे चिवडा, लायलोन चिवडा किंवा जेवढे उपवासाचे पदार्थ आहे जे बाहेरच्या कशामध्ये तळतात आणि काय पद्धत असते हे तुम्हाला माहित नसते. आणि जेव्हा तुम्ही ते एकादशीचं म्हणून ग्रहण करता, विशेष करून राजगिराच्या लाडूमध्ये मी इथे किशोरनगरमध्ये एक भक्त आहेत आपल्याकडे येतात पण त्या माताजी, तर मी त्यांना विचारलं की लाडू कडक का होतो, त्याच्यामध्ये मला एक पावडर टाकल्या जाते, सोडियम पावडर, त्याच्यामुळे कडक होत आणि तो एकादशीला चालत नाही, बेकिंग पावडर टाईपचा असतंय त्यामुळे तो चालत नाही. राजगिऱ्याचे कडक चिक्की किंवा कडक लाडू सुद्धा चालत नाही. हा राजगिरा तुम्ही जो मोकळा आहे तो दुधात टाकून गुळ टाकून खाऊ शकता, जसं आपल्याकडे बरेच भक्त घेतात. अशा पदार्थ तुम्ही त्याचे ग्रहण करू शकतात. आणि केल्यानंतर पुढे ते म्हणतात की एकादशीच्या दिवशी काय खाऊ नये. आता खाण्याची लिस्ट सांगितलेली, तर काय खाऊ नये याचं सांगतात. मसाले, मसाल्यामध्ये जिरा, हिंग, हळदी, मेथी, सरसोचे बीज म्हणजे मोहरीचं, त्याच्यानंतर चिंच, बडीशेप चालत नाही, अजवाईन चालत नाही, खसखस चालत नाही, त्याच्यानंतर इलायची, जायफळ आणि लवंग सुद्धा चालत नाही मसाल्यामध्ये, एकादशीला चालत नाही. त्याच्यानंतर भाजी, मी पाहिलं काही ठिकाणी एकादशीच्या दिवशी भेंडीची भाजी खातात, नाही चालत. ते म्हणतात की टमाटर, वांग, फुलगोबी, ब्रोकली, शिमला मिर्च, हिरवे वाटाणे, चणे, वाटाणे, हरभरा, कारलं, दुधी भोपळा, तोरी, तोरी आता मला माहित नाही, कोनोली, त्याच्यानंतर भेंडी, पुन्हा केळ्याचे फुलं हे पण चालत नाही. त्याच्यानंतर पालक, पालक झाल्यानंतर पत्तादार गोबी हे पण नाही चालत. आणि हिरव्या पाल्या भाज्या, त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर सुद्धा चालत नाही. आणि सर्रास बरेच लोक नाही का हिरव्या पत्त्या घालतात, तर इथे ते नियम दिलेले. हिरव्या पाल्यामध्ये जडीबुटी सुद्धा, अजवाईन, कढीपत्ता, निंब हे सुद्धा चालत नाही, याचं वर्णन करतात. त्याच्यानंतर भिन्न प्रकारचे पदार्थ जसं पापड, टोप, सोया दही किंवा सोया दूध, चॉकलेट, कोको पदार्थ, चहा, कॉफी हे पदार्थ बाहेरचे कोणतेही पदार्थ चालत नाही. त्याच्यानंतर जे बाजारामधले जे पेय आहेत धान्यापासून बनलेले, कोणते ज्वारी, बाजरी, मैदा किंवा जवळपासून जे पदार्थ बनवले ते पण चालत नाही, किंवा त्याचे बिस्किट किंवा ते पण चालत नाही. त्याच्यानंतर डाळीमध्ये आपलं त्याच्यामध्ये तांदूळ, मका, सगळ्या प्रकारच्या तूर डाळ, हरभऱ्याची डाळ, मूग डाळ, मसूर डाळ. मसूर डाळ तर अशी खाऊ नये, हाय प्रोटीन असतात. म्हणजे मलेच्छ येऊन लोक असतात मसूर डाळ खातात, हिंदू लोक खात नाहीत, खूप रासिक म्हटलं जातं, ते खाऊ नये. आणि म्हणून पिठामध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ चालत नाही. तांदळाचं पीठ, हरभऱ्याचं पीठ, उडदाचं पीठ किंवा गव्हा आणि बाजरीचं ज्वारीचं पीठ पण चालत नाही. त्याचा हात सुद्धा स्पर्श करू नये हे सांगितलेले. त्याच्यानंतर ते म्हणतात की मक्यापासून जे बनलेले पावडर, बेकिंग पावडर, त्याच्यानंतर सोडा, त्याच्यानंतर शीतल पदार्थ, कस्टर्ड पावडर किंवा काही जण ड्रायफ्रूट कस्टर्ड बनवतात ना एकादशीला दह्यामध्ये, ते पण नाही चालत. पुडिंग, क्रीम, चीज, मिष्टवान किंवा बटर सुद्धा चालत नाही. तुमच्या घरचं क्रीम बटर तुम्ही वापरू शकतात, बाहेर चालत, कारण ती प्रोसिजर आणि कसं पदार्थात येऊन ती चरबीपासून पण बटर बनवतात, चीज बनवतात, ते आपल्याला माहीत नाही. आणि आपण जर ते त्याच्यामध्ये टाकलं तर तुमची एकादशी होत नाही, तर ते अधोगती होते, इथं दिलेले. त्याच्यानंतर ते म्हणतात की तेल, कोणतं तेल वापरू नये, मोहरीचे तेल, तिळाचे तेल, त्याच्यानंतर अन्य जे तेल भेटतात ते वापरू नये. तेल कोणतं वापरावं, शेंगदाण्याचं किंवा बदामाचं तेल वापरू शकतात. हे दोन तेल वापरायला अलाव केलेले, शेंगदाण्याचं आणि बदामाचं तेल वापरू शकतात. त्याच्यामधून जे विशेष करून कांदा आणि लसूण सुद्धा खाऊ नये. आणि त्यामध्ये हिंग झालेलं पावडर आणि हिंगाचे जेवढे पदार्थ आहेत ते पण टाळले पाहिजे. तीळ कधी खाऊ शकतात, षडतीला जी एकादशी आहे, षडतीला एकादशीला तुम्ही तीळ भगवान विष्णू अर्पण खाऊ शकता त्याच एकादशीला. बाकी कोणत्याही 11 एकादशीला तीळ चालत नाही, इथं ते वर्णन करतात. आणि म्हणून विशेष करून बाजारामधले कस्टर्ड, बाजारातले जेवढे पावडर, आलूची चिप्स, मूगफळी, मध आणि त्याचा त्याग करावा याचं वर्णन इथं केलेलं आहे. आणि ह्या पदार्थ खाऊ नये आणि काय खाद्य पदार्थ खावं याची लिस्ट सांगितलेली आहे. अन्य काही नियम सांगितलेले आहे की एकादशीच्या दिवशी दिवसाच्या 12 पर्यंत उपवास, म्हणजे ज्यांना जर 12 महिने उपवास करीत असेल तर सकाळी सकाळी खिचडी नाही खाल्ली पाहिजे, तर 12 पर्यंत उपवास केला पाहिजे. जर एखाद्याचा उपवास तुटला कळत न कळत, म्हणजे काहीतरी तुम्ही खाल्लं, टोस्ट खाल्ला किंवा तुम्हाला घरात काहीतरी चिवडा खाल्ला, तर त्या दिवशीचा तर पूर्ण उपवास करायचाच आहे, पण द्वादशीचा पूर्ण संपूर्ण उपवास करायचा आणि त्रयोदशीला सकाळी द्वादश सोडायची असते. आणि नसेल समजा तुमचं एकादशीला बी झालं नाही, द्वादशीला झालं नाही, तर त्रयोदशीला एकादशीच्या व्रताचं पालन करायचं आणि चतुर्थीला सकाळी द्वादश सोडायची, तेव्हा ती एकादशीचं फळ प्राप्त होत आहे. त्याला कारण नाही देता चाललं पाहिजे, नाही त्याचा अपराध म्हटला जातो. आणि मग ते म्हणतात की विशेष करून ह्या पदार्थापासून आपण राहिलं पाहिजे. आणि कठोर जे अन्नधान्य काय पदार्थ खावं याची लिस्ट दिलेली आहे. तुम्ही आता याच्यामध्ये मला एकानं प्रश्न विचारला होता, महाराज एखादा स्त्री गर्भवती असेल आणि त्याला उपवासच होत नसेल, मग अशा लोकांसाठी काय पदार्थ खावं बुवा? मग त्याची मोठी लिस्ट मी आणलेली आहे. कारण कलियुगामध्ये बरेच जण विचारतात, ते म्हणतात जर तुम्हाला लेच मेनू खायची इच्छा असेल तर इथं मी मेनू सांगतो एकादशीचा, ठीक आहे.
हे सगळे व्यंजन पहिले कोणासाठी बनवायचे ते क्लिअर करतात. भगवान विष्णूसाठी बघ बनवायचं, नंतर तुम्ही ग्रहण. कोणा व्यक्ती तीन लोकांना अलाव केलं बरं इथं खायला, एक गर्भवती स्त्री, लहान बालक आणि आजारी व्यक्ती यांना. बाकी 8 वर्षापासून तर 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सगळे, कारण म्हाताऱ्या माणसाला भूक लागत नाही उलट त्या दिवशी. मग याच्यामध्ये फरक आहे. तो म्हणतात, एखादा प्रश्न विचारलाय की बुवा जो बिमार व्यक्ती उपवास धरतो आणि आपण उपवास धरतो, दोघांमध्ये काही साम्य आहे का? म्हणजे जमीन आसमानचा पान आहे. त्याला रोग बरा होण्यासाठी उपवास धरतो तो, म्हणजे याचा अर्थ त्याला फळ प्राप्त होत नाही. आणि इथे तुम्ही एखादा उपवास जेव्हा भगवंतासाठी धरता तर ते फळ प्राप्त होते, नाही तर त्याच्यासारखं जर तुम्ही दिवसभर उपाशी राहिले आणि भागवत चिंतन नाही केलं तर रोग्यात आणि तुमच्यात काहीच फरक नाही, असं इथं प्रश्नाचं उत्तर दिलेले. म्हणून मी हे जे काही प्रश्न उत्तर घेतोय, प्रवचन घेतोय, मी माझं मनातलं काही सांगत नाही. इथे ग्रंथ आहे एकादशी महात्म्य, महिमामृत, स्कंद पुराण, गरुड पुराण, अन्य 10-12 ग्रंथाचा रेफरन्स घेतलेले, त्यानुसार हे संकलन आहे. आता कोणते कोणते मेनू खावा याचं वर्णन इथे करतात या तीन लोकांसाठी. ते म्हणतात की प्रथम आलूची सब्जी तुम्ही बनवू शकता, त्यामध्ये शेंगदाणे आणि बटाटे तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आटा पुरी, जे शेंगदाण्याचा आटा आहे किंवा राजगिऱ्याच्या आट्याच्या पुऱ्या बनवून खाऊ शकता तुम्ही. माताजी लोक हे बनवून राहिले बाबा लिस्ट. त्याच्यानंतर खिचडी, साबुदाण्याची खिचडी तुम्ही पण ती साबुदाण्याची खिचडी चांगल्या प्रोसिजर मध्ये आले ठीक आहे, नाही तर साबुदाणा पण त्याची प्रोसिजर अतिशय भयंकर आहे, ते त्या तुम्ही परिस्थिती पाहून घेऊ शकता. त्याच्यानंतर मखाना, जे याच्या लोटस सीड्स असतात, मखाना भेटतो, ते तूप टाकून आणि थोडं सेंद्रिय मीठ टाकून तुम्ही ते ग्रहण करू शकता. त्याच्यानंतर तुपामध्ये ते फ्राय केलं, खीर बनवू शकतात, साबुदाण्याची खीर, भगरीची खीर किंवा ड्रायफ्रूट टाकून तुम्ही खीर बनवून खाऊ शकता. त्याच्यानंतर सुकामेवा किंवा सुका शेंगदाणे तळलेले, त्याच्यामध्ये मिरची पावडर तुम्ही टाकू शकता थोडीशी, आणि मीठ, याच्या पलीकडे काही चालत नाही. त्याच्यानंतर आलू टिक्की, आलू टिक्की बनवायची आणि तुपामध्ये फ्राय कर. त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज म्हणजे फिंगर चिप्स असतात ना, तुम्ही ते फ्राय करू शकता आणि त्याच्या मीठ आणि जास्तीत जास्त मिरची पावडर टाकू शकतात, ते तुम्ही खाऊ शकतात. त्याच्यानंतर उकडलेल्या शेंगदा किंवा भाजलेल्या शेंगा खाऊ शकतात. त्याच्यानंतर अक्रोड किंवा बदामाची चटणी, पनीरचं पासून जे पदार्थ बनले ते, फळाचे विविध प्रकारचे सलाड, फळ म्हणजे एकत्र फ्रुट्स करून तुम्ही ते खाऊ शकतात. त्याच्यानंतर विशेष करून केळं, आंबा, चिकू याचं करून दुधाच्या सगळ्या पदार्थामध्ये दुधामध्ये फळ टाकून तुम्ही हे करू शकता, ते पण ग्रहण करू शकतात. त्याच्यानंतर शिंगड्याच्या पिठापासून पुरी, पराठे किंवा आलूचे टिक्के सोबत खाऊ शकतात. आणि याचं दिलेलं आहे सब्जी बनवून नाही का, मिल्क केक, नारळाचे लाडू शेंगदाणे घालून त्यांना तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यानंतर बरीच मोठी लिस्ट आहे. चिप्स तुम्ही हे ग्रहण करू शकतात. आता तुमचं काय होईल, सगळ्या बाकीच्या गोष्टी मी सांगितल्या त्या सगळ्या विसरून जात्या, हे मेनू काय सांगितलं तेवढं तुमच्या डोक्यात बसणार आहे. पण ह्या एका मेनूपेक्षा सगळ्यात एकच मेनू ध्यानात राहायला पाहिजे, तो कोणता? भगवंत नावाचं चिंतन. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. अशा प्रकारचं एकादशीचं व्रताचं पालन केलं पाहिजे. हे पदार्थ खाल्ले पाहिजे आणि हे नाही खाल्ले पाहिजे. Hare Krishna. हा शानबाई प्रभू, Hare Krishna.